हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? बघा, आज आहे ना आम्ही नवीन तव्यावर तुम्हाला चपाती करून दाखवणार आहे. कारण की ना आम्ही आमच्या इकडून नवीन तवा घेतला आहे ना, तर तो इतका सुंदर आहे ना. हे बघा, असा आहे तो, किती सुंदर आहे आणि खूप छान पण आहे आणि छोटासुद्धा आहे. तर ना मी त्याच्यावर तुम्हाला चपाती करून दाखवते, ठीक आहे? बघा, अशा प्रकारे ना मी चपाती लाटून घेतली आहे. आता तुम्हाला दाखवते कशी शेकायची, ठीक आहे गाईज. बघा, अशी चपाती घेते आणि आता तव्यावर टाकली आहे बघा. आणि इतका नॉनस्टिक आहे ना आणि खूप सुंदर पण आहे.
हँडल किती छान आहे ते पण सांग.
आणि किती छोटा आहे बघा ना. मला ते छोटा आहे म्हणूनच खूप आवडला, कारण की आपण जे फुलका बनवतो ना त्यासाठी मी हा यूज करायला घेतला आहे. बघा गाईज, आपली चपाती आहे ना किती छान पद्धतीने होते. ॲक्च्युली ना हे फुलके आहेत ना, तर म्हणून हे बिना तेलाचेच बनवलेत. गॅस कमी फास्ट, कमी फास्ट असं करूनच आपण ह्याला करायचं.
होतं ते.
बघा, अशी चांगली फुगते ना.
पलटी मग.
बघा. अरे देवा, ते बंद कर व्हिडिओ.